शिक्षक बँकेची चेअरमन निवड 1 डिसेंबरला. शिक्षकांची अर्थवाहिनी म्हणून प्राथमिक शिक्षक बँकेकडे पाहिलं जातं. सध्या या बँकेवर शिक्षक संघ संभाजीराव थोरात आणि शिक्षक समिती यांची सत्ता आहे. या सत्तेच्या काळात पहिले चेअरमन म्हणून खटाव तालुक्यातील नवनाथ जाधव यांना संधी मिळाली होती. त्यानंतर फलटण तालुक्याच्या राजेंद्र बोराटे यांना संधी मिळाली होती. यांच्या राजीनाम्यानंतर कोरेगाव तालुक्यातील किरण यादव यांना संधी मिळाली होती. मात्र त्यांचे राजीनामा नाट्य आणि अविश्वास ठराव जोरदार गाजले. त्यानंतर रिक्त झालेल्या चेअरमन पदाची निवड प्रक्रिया 1 डिसेंबर रोजी होत आहे. 6 महिन्यांच्या कालावधीसाठी नेमकी कुणाला संधी मिळणार? शिक्षक बँकेच्या संचालकांमध्येच नाराजीची चर्चा रंगत असल्यानं चेअरमन निवडीवेळी घडामोडी होण्याची शक्यता आहे. जिल्ह्यातील शिक्षकांची अर्थवाहिनी म्हणून शिक्षक बँकेकडे पाहिलं जातं. शिक्षक बँकेतूनच शिक्षक संघटनांचं नेतृत्व घडत असतं. शिक्षक बँकेचा नुकताच शताब्दी महोत्सवी कार्यक्रम पार पडला. त्या कार्यक्रमानंतर मात्र शिक्षक बँकेत मोठ्या घडामोडी घडल्या. शिक्षकांचं आजपर्यंत कुणाला कळलं नाही. कधी भांडतील आणि कधी एक होतील ते कळणार नाही. शिक्षक बँकेच्या राजकारणामध्ये कधीही पक्षीय राजकारण झालं नाही. मात्र राजकारण संघाचे दोन्ही गट म्हणजे शिवाजीराव पाटील आणि संभाजीराव थोरात गट आणि शिक्षक समिती असे 3 गट कार्यरत आहेत. मात्र सध्या सत्ता ही संभाजीराव थोरात गट आणि शिक्षक समिती अशी असून शिक्षक बँकेच्या शतक महोत्सवी कार्यक्रमानंतर शिवाजीराव पाटील गट आणि संभाजीराव थोरात गटाचे नेते एका आंदोलनामध्ये एकत्र आल्याचं सर्व शिक्षकांनी पाहिलं. बँकेचे चेअरमन किरण यादव यांनी 7 ऑक्टोबरला चेअरमन पदाचा राजीनामा दिला. तेव्हा शिक्षकांमध्ये खळबळ उडाली. नेमकं काय झालं? त्यानंतर पत्रके प्रसिद्ध झाल्यानं राजकीय आरोप प्रत्यारोपही शिक्षक सभासदांनी पाहिले. 21 ऑक्टोबरला अविश्वासाचा ठराव पारित करण्याची प्रक्रिया पार पडली. त्यानंतर शिक्षक बँकेचे चेअरमन पद हे रिक्तच आहे. हे रिक्त पद पुन्हा भरण्यासाठी 1 डिसेंबर रोजी निवड प्रक्रिया होणार आहे. त्यामुळे आता कुणाला संधी मिळणार याची चर्चा सुरू झाली आहे. बँकेतील स्थानिक समीकरणानुसार संघात चेअरमन पद जाणार असून संघामध्ये कुणाच्या गळ्यात चेअरमन पदाची माळ पडणार याची चर्चा सुरू आहे. मात्र चेअरमन पदासाठी इच्छुक असलेल्या केवळ 6 महिन्यांची संधी मिळणार आहे अशीही चर्चा सुरू आहे. त्यामुळं 6 महिने हा काळ छोटा असल्यानं सर्वच संचालकांमध्ये नाराजी आहे.